जय मल्हार. आई राजा उदवद, येडेश्वरीचं उदवद, काळेश्वरीचं चांगभले. तर आजचा व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत की या महाराष्ट्रावरती साडेतीन शक्तिपीठं आहेत. तर संपूर्ण सृष्टीवरती ज्यावेळेस एक्कावन्न शक्तिपीठ झाले, त्यामधील आपल्या महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठ आहेत. तर ते कोणकोणत्या ठिकाणी आहेत आणि साडेतीन शक्तिपीठे नेमकी कुठं आहेत, कोणते आहेत, याबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण ऐकून घेणार आहोत. तर चला या पाहू. तर या साडेतीन शक्तिपीठापैकी पहिलं शक्तिपीठ म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी. या कोल्हापूर परिसरात आपल्याला आढळणाऱ्या काळा दगड, या काळ्या दगडापासून हे मंदिर बांधलं गेलेलं आहे. तर हे पहिलं शक्तिपीठ म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी. आणि या महालक्ष्मीची मूर्ती एक दशमलव बावीस मीटर उंच असून एका शून्य दशमलव एक्कावन्न मीटर उंच काळ्या दगडावर ठेवण्यात आलेली आहे. आणि दुसरं श्री क्षेत्र तुळजापूर तुळजाभवानी हे पूर्ण आणि आद्यपीठ मानले जाते. नवरात्रीचा उत्सव नऊ दिवस जरी असला तरी तुळजापूर मध्ये मात्र एकवीस दिवसाचा त्या ठिकाणी नवरात्रीचा उत्सव असतो. आणि या ठिकाणी या तुळजापूरमध्ये या देवीनं वास्तव्य कशा प्रकारे केलं, कसे आली तुळजापूरमध्ये जगदंबा तुळजाभवानी, तर बघा, मकरंद नावाचे ऋषी होते. मकरंद नावाचे ऋषी होते, त्यांना काही आजारामुळं त्यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर त्या मकरंद नावाचे जे ऋषी होते त्यांची पत्नी सती, सती अनुभूती तिचं नाव होतं. ती ही सती जाणार होती, सती चालली होती, परंतु तिला आकाशवाणी झाल्यामुळं तिच्या गर्भामध्ये पोटामध्ये मूल असल्यामुळं त्या मुलाचं पाप घेऊ नको अशी आकाशवाणी झाल्यामुळं ही सती गेली नाही. आणि सती गेली नसल्यामुळं ती ही आपल्या नवऱ्याचं कर्तव्य चालू केलं. तिनं जप तप हे चालू केलं त्या जंगलामध्ये. परंतु त्या ठिकाणी कुकुर नावाच्या दैत्याने तिच्यावर हमला केला. हमला केल्यानंतर या सती अनुभूतीनं शंकराचा दावा केला. शंकर धावून येत नसल्यामुळे नंतर पार्वतीचा धावा केला आणि पार्वती त्या ठिकाणी त्वरित धावून आली. त्वरित धावून आल्यामुळे तिला पहिलं नाव आहे त्वरिता. तिचं पहिलं नाव त्वरिता आहे आणि नंतर तिला आपण त्वरिता भवानी, भवानी म्हणजे भवाची पत्नी म्हणजे शिवशंकराचं दुसरं नाव भव आहे, त्यामुळं भवाची पत्नी म्हणून हे भवानी आपण नाव पडलं. आणि तुळजा ही त्वरिता, त्वरितावरनं अप्रभंश होत होत हे तुळजाई तिला नाव आलं. आणि नंतर सती अनुभूतीच्या आज्ञेवरून त्या ठिकाणी त्या आपल्या तुळजा भवानी मातेने त्या ठिकाणी रहिवास केला. आणि साडेतीन शक्तिपीठापैकी तिसरं शक्तिपीठ म्हणजे माहूरगडची रेणुका माता, तिला परशुरामाची आई म्हणून हे ओळखलं जातं. तर हेच तिसरं शक्तिपीठ आहे माहूरगडची रेणुका माता. आणि भगवान दत्तात्रेयचा जन्म देखील या ठिकाणी झालेला आहे असं भक्तजन म्हणतात. आणि त्याच ठिकाणी रेणुका मातेच्या मंदिराच्या ठिकाणी दुसरे मंदिर आहेत. श्री दत्तात्रेयचं मंदिर आहे, परशुरामाचं मंदिर आहे, बऱ्याच देवी देवतेचे त्या ठिकाणी मंदिर आहेत. नंतर साडेतीन शक्तिपीठापैकी अर्धपीठ म्हणजे वणीची सप्तशृंगी देवी, वणीची सप्तशृंगी देवी हिला साडेतीन शक्तिपीठापैकी अर्ध शक्तिपीठ असं मानण्यात येतं. आणि यामध्ये कालिका माता, सरस्वती आणि महालक्ष्मी या तिघीचेही एकच रूप आहे. या तिघींनाही एकच रूप मानलं जातं, म्हणून हे अर्ध शक्तिपीठ आहे, अर्ध शक्तिपीठ मानलं गेलेलं आहे. या साडेतीन शक्तिपीठापैकी हे अर्ध शक्तिपीठ आहे. या ठिकाणी शुभ आणि शुभ राक्षसांचा नाश केला, वध केला देवीने. आणि त्यानंतर या ठिकाणी देवी तप आणि साधना करायची याच ठिकाणी करत होती, त्यामुळे याच ठिकाणी तिचा रहिवास आहे. हे झाले आपली साडेतीन शक्तिपीठापैकी माहिती. अशा ठिकाणी हे साडेतीन शक्तिपीठे आहेत. आणि जे काही एकावन्न शक्तिपीठ आहेत तसे एकशे आठ शक्तिपीठ आहेत, परंतु जे एकावन्न शक्तिपीठ मानलेले आहेत तेही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कोणत्या ठिकाणी आहेत आणि कसे आहेत आणि देवीचं कोणकोणतं आय त्या ठिकाणी अंगाचा भाग पडलेला आहे आणि त्या ठिकाणी शक्तिपीठ निर्माण झालं, हेही पूर्ण तुम्हाला उलगड करून सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. एकावन्न शक्तिपीठाची पूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे. आणि अनेक जणांचा प्रश्न आहे, मला कॉल आहेत, मेसेज आहेत की महाराज तुम्ही यावर्षी नवरात्रामध्ये कार्यक्रम का धरत नाही? तर मी कार्यक्रम धरतोय, धरत नाही असं नाही, परंतु माझे कार्यक्रम यावर्षी नवरत्नात सामन्याचे असणार आहेत. म्हणजे सामना समोर समोर दुसरी पार्टी असेल आणि मी त्या ठिकाणी प्रश्न उत्तर देवीविषयी किंवा आपल्या कोणत्याही देवी देवतेचे नऊ तेहतीस कोटी देवी देवका देवतापैकी कुठलीही माहिती असो त्या ठिकाणी मी सांगणार आहे आणि त्या ठिकाणी सामना होणार आहे. असे कार्यक्रम माझे यावर्षी नवरात्रामध्ये आहेत.
चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय मल्हार, आई राजा वदवद, येडेश्वरीचं वदवद, काळेश्वरीचं चांग भले.